अरे, ये देश कभी झुकेगा नहीं, महाराष्ट्र का विकास कभी रुकेगा नहीं और ये द्वारका सर्कल के ऊपर के गड्ढों का पानी कभी सूखेगा नहीं. अशी परिस्थिती आहे. हे बघा, आम्ही द्वारकाला उभे बरं का, नाक आहे नाक.
बोला बोला, तुम्ही बोलू भाऊ, बोला. हे पाणी भरलेलं आहे 4 महिन्यापासून, तुम्ही डेंग्यू
हे बघा, हे नाशिकचं नाक आहे, नाशिकचं नाक द्वारका. आणि हजार वेळा सांगितलं, एवढं पाणी थांबवून दाखवा, पण नाशिक महानगरपालिकेचे मुन्नाभाई इंजिनियर, जे वशिल्यांचे तट्टू आहे, वशिल्यांनी लागलेले तिथं, डिप्लोमा होल्डर आहे, पण बीई झालेल्याचा सुद्धा पगार खातात. त्यांना हा पाणी सुकत नाही, कारण भ्रष्टाचार केल्याशिवाय गटर तयार होत नाही, भ्रष्टाचार केल्याशिवाय आमचा रस्ता बनत नाही. आणि मग काय आमच्या माथी मारणार तुम्ही? नंतर तुम्ही म्हणणार की लोकच लोकप्रतिनिधी असे निवडून देतात की 500 रुपये आणि 2000 रुपये फुलीला पैसे घेतात. आता हे दुष्ट चक्र आहे. ते पैसे वाटता, आम्ही पैसे घेतो, असं तुमचं जर म्हणणं असेल तर तुमच्यात हिंमत असेल तर सगळ्या वार्डाच्या वार्डाला एक एक माणसाला पैसे वाटून दाखवा. खोटं बोलता तुम्ही, बदनाम करता समाजाला, बदनाम करता मतदाराला आणि आमच्या माथी हा असा तुटका फुटका विकास देता. तुमच्या 17 पिढ्यांचा उद्धार तुम्ही या रस्त्यांमधून करून घेतात. म्हणून आम्ही म्हणतो, हे रस्त्यावरचे खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
अरे, हे रस्त्यावरचे खड्डे नाही,
भ्रष्टाचाराचे अड्डे आहे.
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
लाचखोर भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
वा, हे बघा, हे बघा.
हा, हे पण
हा विकास आहे आमचा. पडलेला विकास, तोडलेला विकास, ठोकलेला विकास, हा विकास आहे असा.
या खड्डे पुढे या. अहो.
अरे.